नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकन आयकॉन नक्की दाबा. त्या नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे एक हजार नऊशे चाळीस क्विंटल, किमान दर दहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर तेरा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवक आली पाच क्विंटल, किमान दर दहा हजार आठशे एक रुपये, कमाल दर दहा हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार आठशे एक रुपये. पुढील बाजार समिती नांदेड आवक आली एक हजार तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर अकरा हजार नऊशे रुपये, कमाल दर तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती सांगली आवक आली सात हजार चारशे एकावन्न क्विंटल, किमान दर बारा हजार तीनशे, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार दोनशे रुपये जात आहे. राजापुरी हळद.